नमस्कार, मी Arvind Patil, आपल्या Y T Patil dairy farm ह्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजची दुग्ध व्यवसायाची जर सध्याची परिस्थिती बघितली तर याच्यामध्ये कमी अनुभव असणारे बरेचसे तरुण या व्यवसायामध्ये येत आहेत. हा त्यांचा दोष नाही. या दुग्ध व्यवसायामध्ये थोडा अनुभव असावा लागतो. जुन्या माणसांचा जो का बेस आहे ती माणसं गोठ्यामध्येच काम करत राहिली, ती गायीमध्ये काम केली, त्यांनी म्हशीमध्ये काम केलं, फक्त काम केलं, त्याच्यामध्ये ते अपडेट झाले नाहीत. म्हणजे नेमकं काय, तर या दुग्ध व्यवसायामध्ये चारा व्यवस्थापनामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी तिथं त्यांनी बघितल्या नाहीत, चांगला चारा डेव्हलप केला नाही. त्याचबरोबर व्यवसायामध्ये ब्रिडिंगमध्ये सुद्धा या ठिकाणी काम चांगलं केलं नाही. आणि एकंदरीत सांगायला झालं तर हे काम करत असताना ह्या दुग्ध व्यवसायामध्ये म्हैस एखादी माझावर आली, गाय माझावर आली तर चांगलं ब्रिडिंगमध्ये काम करून ती जनावरं जातीवंत कशी तयार होतील याच्याकडे आपलं कुणाचंही लक्ष नाही. त्याचबरोबर ह्या कामगारांची मनमानी, ह्या कामगारांचं येणं जाणं, पगाराची अपेक्षा, त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी यात हे होतात. सगळ्यात महत्त्वाचं काय, व्यवसाय छोटा असेल तरच हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू होतो. जर मोठ्या प्रमाणात व्यवसाय केला तर टोटल हा कामगाराच्या हातामध्ये जातो आणि मग काय होतं, प्रत्येक गोष्टीला आपली अडचण होऊन बसते. तर मला एवढं यातनं तुम्हाला सूचित करायचं आहे की दुग्ध व्यवसायामध्ये जर शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी जर काम करायचं असेल तर तुम्हाला गोठ्याच्या बांधकामामध्ये कमी पैसे, उदाहरणार्थ या ठिकाणी आता हा माझा गोठा बघितला तर हा पंचावन्न बाय पंचावन्नचा आहे, म्हणजे पंधरा जनावरांचं युनिट अगदी परफेक्ट आहे. याच्यामध्ये पाऊस पडा लागला की वरती छत आहे, बरोबर या कॉन्क्रीटच्या गोठ्यामध्ये येऊन बसतात आणि गोठ्याची अशी सकाळ संध्याकाळ स्वच्छता केली जाते. दूध काढल्यानंतर ही जनावरं दोन तास या ठिकाणी उभी राहतात, म्हणजे धार काढून झाल्यानंतर अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी चाऱ्याचं व्यवस्थापन या ठिकाणी अगदी व्यवस्थितरित्या केलेलं आहे. याच्यामध्ये हिरवा चारा, सुका चारा, मीठ, सोडा, मिनरल मिक्सचर असं नियोजन करून ठेवलेलं आहे. म्हणजे मुक्त गोठ्यामध्ये तुम्ही पैसे लावा, म्हणजे अतिशय कमी ह्याच्यात. आता बांधकामाचा कुठंच नाही, फक्त कंपाऊंड केलंय. तिकडे पलीकडच्या बाजूला केळीचे वगैरे अशा पद्धतीचे झाडं लावलेले आहेत, जेणेकरून भविष्यामध्ये चांगलं दिसावं, वारा तटावा, तर असं नियोजन केलेलं आहे. पलीकडच्या बाजूला हे जिथं शेड आहे त्याच्या खालच्या बाजूला कॉन्क्रीट टाकलंय आणि पलीकडच्या बाजूला या ठिकाणी मुक्त गोठा म्हणजे मुरमाची जमीन या ठिकाणी टाकलेली आहे. अगदी जनावर निवांतपणे त्या मॅटवरती इकडे तिकडे ते बसत असतात. चोवीस तास त्या ठिकाणी पाणी या ठिकाणी उपलब्ध करून ठेवलेलं आहे. आता राहिला विषय कुठला, हा मुक्त गोठा याला अटॅच केलेला आहे आणि या ठिकाणी या सगळ्या गायी एक नंबरला एकची येते, दोन नंबरला दोनची येते, तीनला तीनची येते, चार नंबर येते, पाच नंबर येते, सहा नंबर येते, सात नंबर येते. हे सगळे नंबर प्रमाणे आपली ही जनावर येतात. युनिट आहे माझं पंधराचं, दुधाचे आहे दहा ते अकरा. ही दर वर्षाला दहा अकरा दहा अकरा जनावर दुधामध्ये राहतात. सकाळचं एक ऐंशी पंच्याऐंशी लिटर दूध. आता हे चाळीस चाळीसचे केने फुल्ल भरतात ही दोन, आणि त्यातलं सात ते आठ लिटर वासरासनी जातं. म्हणजे संध्याकाळी आणि सकाळचं एकशे ऐंशी लिटरच्या दरम्यान आपलं या ठिकाणी हे काम म्हणजे दूध मिळतं. हे सगळ्यात महत्वाचा विषय काय, आता चार वाजता ही सगळी जनावरं आत घेतली आणि आत घेतल्यानंतर ही जनावरं आपल्या ह्या कामगारांनी हे सगळं धुवून काढलं.
आता राहिला विषय कुठला, धारेचा. कास धुतल्यानंतर स्वच्छ ह्या कासाचं चालू आहे. आता ही गाय ह्या ह्या मशीनद्वारे आम्ही मशीनद्वारे हे सगळं दूध काढत असतो. आता सगळ्यात महत्वाचं काय, यातला मेन मुद्दा तुम्हाला सांगायचा एवढाच आहे की गेले पंधरा दिवस झालं आम्ही कामगार ठेवला होता. आता कामगार म्हटलं की सगळ्या गोष्टी आल्या, अपेक्षा आल्या. त्याचबरोबर कामगारांच्या भरोशावरती जर विषय सांगितला तर ते आता काय बोलायचं, त्या गोष्टी तुम्हाला, ह्या व्यथा तुम्हाला पोहोचवायच्या होत्या म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहे. गेली पंधरा दिवस झालं कामगाराचं दारू पिणं किंवा या सगळ्या गोष्टी न सांगताच निघून जाणं, दोन दोन दिवसांना परत येणं, शोधलं जरा दमदाटी केली की ते परत येणं, ह्या अशा गोष्टी सगळ्यात चालू होतात. ह्याच्या अगोदर प्रत्येकानं काय करायचं, आपापली तयारी ठेवा. म्हणजे प्लॅन बी तयार असायला पाहिजे. प्लॅन ए असा की तुमच्याकडे पैसे असून चालत नाही, तर तुमचं गोट्यामध्ये लक्ष असावं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही स्वतः काम करणार. आता गेली जवळजवळ चौदा पंधरा दिवस झालं आमच्या घरचा माणूस एक आणि एक माझा एक कामगार कायमचा जो आहे, त्या दोघांनी हा हँडल या ठिकाणी गोटा केलाय. आता माझा भाऊ स्वतः या ठिकाणी हे काम करतो. सकाळी लवकर उठायचं, तो कामगार आहे तो आत घेऊन जनावर धुवून वगैरे सगळ्या गोष्टी करतो आणि येऊन धार काढणं, व्यवस्थित छाटून काढणं, सगळ्या गोष्टी देखभालीच्या करणं आणि मग या सगळ्या गोष्टी करून ही जनावर बाहेर सोडणं, हे सगळी कामं या ठिकाणी आमची घरची माणसं करतात. दादानो, प्रत्येकाला वाटत असतं की फक्त आम्ही बोलतो, अजिबात नाही. प्रत्येकाचे सगळ्या गोष्टी आहेत. पलीकडच्या बाजूला गोठा गेला बघितला तर गोठ्यामध्ये या टोटल आमचे एक शंभरच्या वर जनावर या ठिकाणी आहेत. बारीक मोठी. तिकडं गाईचं काम, म्हशीचं काम चालू आहे, इकडं आता बघायला झालं तर इकडं गाईचं काम चालू आहे. आम्ही स्वतः या ठिकाणी अशा पद्धतीची वेळ आली की आम्ही स्वतः काम करत असतो. म्हणजे ही काम करण्याची पद्धत किंवा ही काम करण्याची जी काय विषय हे तुम्हाला या ठिकाणी व्हायला पाहिजे. आता हे दूध झालं, आता या गायींचं दूध झालं काढून इथं खाली ठेवायचं नाही, एका एका ह्याच्यात ठेवायचं पातेल्यामध्ये. रोजच्या रोज आम्ही मशीन या ठिकाणी धुतो. आता कॅन भरलेला आहे, अगदी हाताचा स्पर्श सुद्धा लागत चालत नाही. आणि आता तुम्हाला पटणार नाही की आम्ही ह्या गायीबरोबरच म्हशीचं सुद्धा मिल्किंग पार्लर थोड्या दिवसात आम्ही या ठिकाणी करणार आहे. प्रत्येक म्हस आपापल्या जाग्यावरती तिथं यावी आणि तिथून ते दूध काढून बाहेर यावी. तुम्हाला मला एवढं सांगायचं आहे की भविष्यामध्ये सगळं मिळेल तुम्हाला, चारा कापणारे मिळतील, चारा विकत मिळेल, तुम्हाला सायलेज मिळेल किंवा तीन रुपयानं किलो चारा म्हणजे तीन हजार रुपये टनानं चारा टाकणाऱ्या बँका सुद्धा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. म्हणजे चारा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळेल, पण भविष्यामध्ये दूध काढणारा माणूस या ठिकाणी मिळणार नाही. तर अशा पद्धतीचं जर झालं तर हे मशीन मशीन चालू केल्यानंतर मशीन लावायला तुम्ही जर शिकला तर शंभर टक्के तुम्हाला या दुग्ध व्यवसायामध्ये काहीच अडचण येणार नाही. बाहेरच्या देशामध्ये दोन दोन हजार चार चार हजार गाईचे गोठे आहेत, तर हे कशामुळे चालतात किंवा का चालतात हे, तर तिथं दूध काढणे हा विषय आहे हा स्वतः हँडल त्या मालकाने स्वतः केलेला आहे. दूध काढणारी एखादी लेडीज ठेवायची किंवा एखादा जे एक मुलगा ठेवायचा आणि त्या पद्धतीनं त्यांनी ते दूध काढून घ्यायचं. हे दूध चालू झालेलं आहे, अगदी व्यवस्थितरित्या या ठिकाणी दूध पाडायला चालू झालेलं आहे. तर मला एवढं सांगायचं आहे, कामगार नसल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्वतः या ठिकाणी काम करावं लागेल. तर माझी अशी विनंती राहील, तुम्हाला स्वतः या ठिकाणी पहिला धार काढणं शिकलं पाहिजे.
चांगलं चांगलं इथं माहिती या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि म्हणूनच आमचा प्रयत्न असतो की ह्या पंजाबला जाऊन, हरियाणाला जाऊन या म्हशी गाई खरेदी करता बरोबर आहे, पण ते टिकवता पण आलं पाहिजे. उभं राहण्यापेक्षा लॉस जायच्या पाठीमागची कारणं कुठली असेल तर शंभर टक्के दुसऱ्याच्या भरोश्यावर व्यवसाय करणे म्हणजे लॉस जाणे. स्वतः तुम्हाला जसं या ठिकाणी आमच्यावर अशा बऱ्याचशा वेळा आल्या की या ठिकाणी शेण काढायची वेळ आली, धार काढायची वेळ आली, त्याचबरोबर चारा सुद्धा कापायची किंवा कुट्टी करायची वेळ आली. ह्या वेळा कशा येतील, काय येतील, काय सांगता येत नाही. तर यासाठी सायलेज या विषयावरती जर आपण या ठिकाणी काम केलं तर सायलेज केलं तर तुमचा चाऱ्याचा पण या ठिकाणी प्रश्न निकालात लागतो. त्याचबरोबर पलीकडच्या पण तिथं वाळलेल्या चाऱ्याचं गोडाऊन सुद्धा या ठिकाणी आम्ही तयार केलेलं आहे. त्या गोडाऊनमध्ये अगदी सांगायचं दीडशे टन चारा या ठिकाणी आम्ही गोळा करून ठेवलेला आहे. मग लेबर येत नाहीत म्हणून ते भुसकट सुद्धा भरायचं मशीन सुद्धा या ठिकाणी ठेवलेलं आहे. ट्रॅक्टर व्यवस्थित आम्हाला चारा आणण्यासाठी म्हणजे व्यावसायिकता या व्यवसायाला आणलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाला प्लॅन बी तयार ठेवले. त्या ट्रॅक्टरला काय झालं तर तिकडे माझा शेणाचा सुद्धा एक चांगला जुना सेकंड हँड घेऊन आम्ही तिथे ठेवलेला आहे. ट्रॉल्या दोन ठेवल्या, एखादी ट्रॉली पंक्चर झाली तरी सुद्धा तिथं काहीतरी हे करता यावी. म्हणजे पशुपालक मित्रांनो, या ठिकाणी ही सगळी जुगाड, ही व्यवस्था ही सगळी असायला पाहिजे. आता ह्यातनं काय शिकायचं या व्हिडिओमधून, तर हा मुक्त गोठा तुम्ही जरा बघून घ्या. हा सगळा मुक्त गोठा आमच्या कामगारांना सगळा स्वच्छ करून ठेवलेला आहे. हा मुक्त गोठा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगायला झालं चोवीस तास या जनावरांना पाणी पिण्यासाठी हा हौद ठेवलेला आहे. इथं बॉल वॉल सिस्टम या ठिकाणी केलेला आहे. बॉल वॉल सिस्टम सुद्धा या ठिकाणी ठेवला आहे. ते चोवीस तास पाणी या ठिकाणी जमा होतं. हा मुक्त गोठा आहे. पाऊस आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस पडतो. या ठिकाणी ह्या पावसामध्ये सुद्धा जनावर रात्रीच्या वेळेला बाहेर या मॅटवरती बसतात आणि परत उठून रात्रीच्या वेळेला इथं येतात. उन्हाळ्यात पण असंच होतं. आणि साधा सिंपल गोठा बांधा, तुम्हाला कोणी पुरस्कार वगैरे असं काही देणार नाहीत. तुम्ही गोट्यामध्ये पैसे तुम्ही कमी लावा, गोट्यामध्ये जास्त पैसे उडवू नका. अगदी साधा बाधा गोठा बांधा. पैसे कुठे लावायचे? जातीवंत गायी, मिल्किंग मशीन, चांगलं कुट्टी मशीन, त्याचबरोबर या ठिकाणी एक दोन चार सीसीटीव्ही कॅमेरे, हे सगळ्या गोष्टी असाव्यात आणि प्रॉपर तुम्ही ब्रिडिंग वरती काम करा. आता हा कालवडींचा ग्रुप आहे. तिकडच्या बाजूला कालवडी, सुंदर कालवडी यातनच जन्माला आलेल्यापासून या कालवडी इथं आहेत, तुम्ही बघू शकता. आता ही कालवडीचं वजन सव्वा तीनशे किलो, ही गाब आहे, ही पण माझाला आलेली आहे. त्या जवळजवळ चार कालवडी, पलीकडच्या बाजूला पण ती एक कालवड तिकडं आहे. त्याचबरोबर ही गायी व्याला झालेल्या आहेत. हे हा गा म्हणजे भाकड हा ग्रुप आहे. व्यवस्थापनातनं चांगल्या का कालवडी म्हणजे चार चार महिन्याच्या कालवडी बघा किती सुंदर तयार झालेल्या आहेत. ह्या कालवडी सगळ्या म्हणजे अगदी ओके आहेत. आणि या धुत सगळ्यात महत्वाचं धुतलेल्याच नाहीत, आम्ही धुवतच नाही कालवडी. म्हणजे ह्या कधी आई होणार त्याच वेळेला. आता ह्या चार कालवडी आहेत, ह्या मला वाटते बारा तेरा बारा तेरा महिन्यामध्येच ह्या माझाला येणार. म्हणजे इतक्या सुपर फास्ट वाढतात या.
ह्यो इथं म्हशीचा पण सांगतो तुम्हाला, म्हशीचा सुद्धा ह्यो हा विषय या ठिकाणी व्यायला झालेल्या म्हणजे ज्यांना दहावा दहावा महिना लागलाय त्यांना आणून बांधता एक महिना आमच्या हातामध्ये ठेवताव, कारण काय की त्या हाताखाली लवकरात लवकर याव्यात आणि हे काम व्यवस्थित सगळं व्हावं. हा वळू ठेवलाय, हा गोठा माझा म्हशीचा आहे. म्हशीचं दूध काढणं आता या ठिकाणी चालू झालेलं आहे. कसा वाटला हा व्हिडिओ जरूर कळवा. तुम्हाला जर दोन दिवसाच्या प्रशिक्षणासाठी यायचं असेल तर प्लीज माझ्या खालील दिलेल्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा. कॉल करायच्या कुणी नादाला लागू नका, खूप कॉल येतात, मी उचलू शकत नाही. आणि बाय प्रोडक्टचं असेल तर तेही तीन दिवसाचं प्रशिक्षण असतं. सगळ्या गोष्टी नसेल घरी बसून जर तुम्हाला जर कोर्सेस करायचे असेल तर प्लेस्टोरमध्ये जायचा, डेअरी क्लब नावाचे ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी कोर्सेस ठेवलेले आहेत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.